Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी मटका अड्ड्यावर धडक कारवाई करत चांगलाच दणका दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली बाजारपेठेमध्ये असलेल्या मटका बुकीच्या घरीच नितेश राणे यांनी ही कारवाई केली आहे. याचे व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरोधात पालकमंत्री नितेश राणे यांनी कारवाईचे आदेश देऊनही पोलीस विभागाकडून दुर्लक्ष करण्यात आलं होतं. शेवटी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठा मटका बुकी असलेला मटका किंग महादेव रमाकांत घेवारी याच्या कणकवली बाजारपेठेतील गोडाऊनमध्ये मटका कलेक्शन सुरू असताना पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः गुरुवारी दुपारी 4 वाजता धाड टाकली. थेट पालकमंत्र्यांनी धाड टाकल्यानं अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले. यावेळी नितेश राणे यांनी त्या बुक्कीवाल्यांना धारेवर धरलं असता आम्ही तुमचीच माणसं आहोत, हे शेवटचं, परत असं करणार नाही असं सांगताच मंत्री नितेश राणे आक्रमक होत मी जर आज आलो नसतो तर तू हे शेवट करणार होतास का असं सांगितलं. अखेर सर्वांवर कारवाई झालीच पाहिजे असे मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.